नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत, जे फेब्रुवारी 2026 या महिन्यातील पहिल्या आठवड्याचे असणार आहेत. यामध्ये आपण 1 ते 7 फेब्रुवारी 2026 या आठवड्यातील महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत, जे फास्ट पद्धतीने फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपामध्ये कव्हर करून घेणार आहोत. हा घेण्यामागचा उद्देश तर यामार्फत आपली रिव्हिजन होणार आहे, कारण आपण रोज जे काही व्हिडिओ अपलोड करत असतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात माहिती असते, त्यासाठी बहुतेकांना ते प्रॉब्लेम होत असतात. आणि आज आपण तसं न करता फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपामध्ये हे प्रश्न कव्हर करणार आहोत, तेही फास्ट पद्धतीने. प्रश्न क्रमांक पहिला, निर्मला सीतारामन ज्या भारताच्या अर्थमंत्री आहेत, तर या निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प हा नुकताच सादर केलेला आहे? तर पर्याय क नवव्यांदा. नवव्यांदा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे आणि प्रथमच रविवारी सादर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत रविवारी कधीच अर्थसंकल्प सादर करण्यात आला नव्हता, प्रथमच यावर्षी रविवारी अर्थसंकल्प हा सादर करण्यात आलेला आहे. याबाबत सर्व माहिती आपण अगोदर कव्हर केलेली आहे, त्यासाठी जास्त माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची नाही आहे. प्रश्न दुसरा, देशात नवा सुलभ प्राप्तिकर कायदा केव्हापासून लागू करण्यात येणार आहे? तर 1 एप्रिल 2026 पासून देशामध्ये नवा सुलभ प्राप्तिकर कायदा हा लागू करण्यात येणार आहे. तिसरा प्रश्न आहे, 26वे कलाघोडा कला महोत्सव 2026 याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर पर्याय अ मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी 26वा कलाघोडा महोत्सव याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झाला आहे? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच छारी धांड जे गुजरात राज्यामध्ये आहे आणि पाटणा पक्षी अभयारण्य जे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर या दोन्ही ठिकाणांना रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त झाला असून भारतामध्ये एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर 98 झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाईल कन्फ्यूज करण्यासाठी. पाटणा पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बहुतेकांना वाटेल पाटणा, पाटणा म्हणजे बिहार, परंतु पाटणा पक्षी अभयारण्य हे बिहारमध्ये नसून ते उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. कन्फ्युजन व्हायचं नाही, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण रामसर स्थळे किती आहेत? 98 आहेत. पहिलं कोणतं आहे कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाचवा, पॅरिस करारातून कोणत्या देशाने दुसऱ्यांदा बाहेर पडण्याचा निर्णय घेतला? उत्तर सर्वांना माहिती असेल, पर्याय ब अमेरिका. अमेरिका या देशाने बघा पॅरिस करारातून दुसऱ्यांदा बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अगोदर 2017मध्ये निर्णय घेण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा 2026मध्ये देखील असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पॅरिस हवामान करार किंवा पॅरिस करारातून त्या देशाने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष आहेत. एकेरीत 500 सामने जिंकणारी पहिली भारतीय महिला शटलर कोण बनली आहे? तर PV Sindhu.
जी बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. तर ही PV Sindhu एकेरीत 500 सामने जिंकणारी पहिली भारतीय महिला शटलर बनलेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा, 39वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय शिल्प महोत्सव 2026 याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर फरीदाबाद, हरियाणा या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे 39वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय शिल्प महोत्सवाचं. प्रश्न क्रमांक पुढचा आठवा, भारतीय तटरक्षक दल दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 1 फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दल दिवस साजरा करण्यात आलेला आहे. सध्या भारतीय तटरक्षक दलाचे प्रमुख कोण आहेत? परमेश शिवमन जे 26वे आहेत. पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री एती कोळी दुतीपात योजना. प्रश्न महत्त्वाचा आहे. एती कोळी दुतीपात योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर आसाम राज्य सरकारने मुख्यमंत्री एती कोळी दुतीपात योजना ही सुरू केलेली आहे. पुढील प्रश्न, अर्थसंकल्प 2026मध्ये एकही रुपयाची तरतूद न केलेले चाबहार बंदर कोणत्या देशाचे आहे? तर इराण या देशाचे आहे चाबहार बंदर. ज्या चाबहार बंदराला भारतीय अर्थसंकल्पामध्ये बघा एकही रुपयाची तरतूद करण्यात आलेली नाही. या अगोदर भारत बघा या चाबहार बंदरासाठी जवळपास 100 कोटींची तरतूद करत होते, परंतु यावर्षी असा निर्णय घेण्यात आलेला नाही. अर्थसंकल्पामध्ये एकही रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली नाही. प्रश्न क्रमांक पुढचा, ऑस्ट्रेलियन ओपन 2026 पुरुष एकेरीचा विजेता खालीलपैकी कोण ठरलेला आहे? ऑस्ट्रेलियन ओपन ही स्पर्धा बघा, ज्या चार स्पर्धा असतात टेनिसच्या, तर त्या चार टेनिसच्या स्पर्धेमध्ये बघा वर्षातील पहिली जर ती स्पर्धा असेल तर ती असते ऑस्ट्रेलियन ओपन. शेवटची कोणती असते? US open, लक्षात असू द्या. तर या ऑस्ट्रेलियन ओपन 2026मध्ये पुरुष एकेरीचा विजेता हा कोण ठरला आहे? तर कार्लोस अल्काराज. हा बघा प्रथमच ऑस्ट्रेलियन ओपन या चा बघा पुरुष एकेरीचा विजेता हा ठरलेला कार्लोस अल्काराज. पुढील प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारे लिव्हिंग रूट ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मेघालय राज्यामध्ये आहे लिव्हिंग रूट ब्रिज. पुढील प्रश्न आहे, गल्फूड 2026 याचं आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं? तर दुबई, UAE या ठिकाणी गल्फूड 2026 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न, तिसरी आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषद 2026ची बैठक कोठे पार पडली? तर कोची, केरळ या ठिकाणी तिसरी आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषद 2026ची बैठक पार पडलेली आहे. पुढील प्रश्न, जानेवारी 2026मध्ये PM Svanidhi credit card पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोठे लॉन्च केले? तर तिरुवनंतपुरम, केरळ या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी PM Svanidhi credit card हे लॉन्च केलेले आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक पाणथळ भूमी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक पाणथळ भूमी दिवस हा 2 फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे. याच दिवशी बघा रामसर करार झाला होता.
1971 साली, 2 फेब्रुवारी 1971 साली रामसर करार झाला होता आणि या रामसर कराराचा जो काही 2 फेब्रुवारी हा दिवस आहे तर तो जागतिक पाणथळ भूमी दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, 68वा ग्रॅमी पुरस्कार 2026 खालीलपैकी कोणास जाहीर झाला? तर दलाई लामा यांना वयाच्या 90व्या वर्षी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे, ग्रॅमी पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, रुद्र सशस्त्र हेलिकॉप्टर उडवणाऱ्या भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला पायलट कोण ठरलेल्या आहेत? तर कॅप्टन हंसजा शर्मा ह्या रुद्र सशस्त्र हेलिकॉप्टर उडवणाऱ्या भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला पायलट ठरलेल्या आहेत. पुढील प्रश्न, कात्रज दूध संघाला खालीलपैकी कोणाचे नाव देण्यात येणार आहे? तर महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं, तर या अजित पवारांचं नाव हे कात्रज दूध संघाला देण्यात येणार आहे. कात्रज दूध संघ कोणत्या ठिकाणी आहे विचारलं जाऊ शकतं, तर पुणे या ठिकाणी आहे, पुणे या ठिकाणी. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प खालीलपैकी कोण सादर करणार आहे? तर पर्याय ड देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सध्या अर्थमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? देवेंद्र फडणवीस. अगोदर कोण होते? अजित पवार होते, त्यांचं निधन झालं. त्यानंतर महाराष्ट्राचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस हे बनलेले आहेत. पुढील प्रश्न, कॅनडातील ओंटारियो प्रांतामध्ये कोणाची न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर न्यायमूर्ती अर्चना अरुण मेढेकर यांची कॅनडातील ओंटारियो प्रांतामध्ये न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, स्क्वॅश ऑन फायर ओपन 2026चं विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? तर पर्याय ब अनाहत सिंग यांनी स्क्वॅश ऑन फायर ओपन 2026चं विजेतेपद हे पटकावलेलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार कोणत्या जिल्ह्याच्या पालकमंत्री बनलेले आहेत? याचं उत्तर सांगण्या अगोदर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर सुनेत्रा पवार बनलेले आहेत आणि यांच्याकडे क्रीडा मंत्री हे जे काही खातं आहे बघा, तर ते त्यांच्याकडे प्रदान करण्यात आलं असून त्या पुणे आणि बीड या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री बनलेल्या आहेत महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार. पुढचा प्रश्न आहे, हरित महाराष्ट्रासाठी 300 कोटी वृक्ष लागवड मिशन कोणत्या कालावधीमध्ये राबवले जाणार आहे? तर 2026 ते 2031 या कालावधीमध्ये हरित महाराष्ट्रासाठी 300 कोटी वृक्ष लागवड मिशन हे राबविले जाणार आहे. पुढील प्रश्न आहे, Doctor Babasaheb Ambedkar Advocate Training and Research सेंटरचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले? तर पर्याय अ मुंबई या ठिकाणी Doctor Babasaheb Ambedkar Advocate Training and Research सेंटरचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे भारताचे प्रथमच असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. उद्घाटन भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. पुढील प्रश्न, नागोबा जतारा नावाचा आदिवासी सण कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला? तर पर्याय ब तेलंगणा राज्यामध्ये नागोबा जतारा नावाचा आदिवासी सण हा साजरा करण्यात आलेला आहे. कुठे? तर आदिलाबाद जिल्ह्यामध्ये, आदिलाबाद.
कोणत्या विमानतळाचे नामकरण श्री गुरु रविदासजी विमानतळ असे करण्यात आलेले आहे? तर आदमपूर पंजाब या विमानतळाचे नामकरण श्री गुरु रविदासजी विमानतळ असे करण्यात आलेले आहे. युमनाम खेमचंद सिंह कोणत्या राज्याचे नवे मुख्यमंत्री बनले? 13वे असणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तर मणिपूर राज्याचे 13वे मुख्यमंत्री म्हणून युमनाम खेमचंद सिंह यांनी शपथ घेतलेली आहे. शपथ कोणी दिलेली आहे? तर मणिपूरचे राज्यपाल अजय कुमार भल्ला यांनी बघा यांना बघा शपथ दिली आहे मुख्यमंत्री पदाची. पुढील प्रश्न आहे, पृथ्वी विज्ञानातील प्रतिष्ठित क्रॅफर्ड पुरस्कार 2026 कोणास जाहीर झालेला आहे? तर वीरभद्रन रामनाथन. वीरभद्रन रामनाथन यांना पृथ्वी विज्ञानातील प्रतिष्ठित क्रॅफर्ड पुरस्कार 2026 हा जाहीर झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2026चे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? मगाशी आपण पाहिलं होतं पुरुष एकेरी, आता आपण पाहत आहोत महिला एकेरी. महिला एकेरीचं विजेतेपद हे पर्याय क एलिना रायबाकिना यांनी पटकावलेलं आहे. पुढील प्रश्न, सध्या चर्चेत असणारे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक कोणाचे आहे? एक प्रश्न महत्त्वाचा आहे. हे जे काही फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी पुस्तक आहे तर ते प्रकाशित झाले नसून ते अप्रकाशित आहे. महत्त्वाचं आहे बघा, प्रकाशित हे झालेले पुस्तक नाही, ते अप्रकाशित पुस्तक आहे. तर हे पुस्तक आहे कोणाचे? तर माजी लष्कर प्रमुख मनोज मुकुंद नरवणे. मनोज मुकुंद नरवणे हे भारताचे 27वे लष्कर प्रमुख होते. तर यांचं पुस्तक आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी, जे प्रकाशित झालेले नाही. प्रकाशन कोण करणार होतं? पेंग्विन प्रकाशन. लक्षात ठेवायचं आहे, पेंग्विन प्रकाशनाकडून याचं प्रकाशन करण्यात येणार होतं, परंतु ते अजूनपर्यंतही प्रकाशित झालेले नाही, ते अप्रकाशित आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर जागतिक कर्करोग दिवस हा 4 फेब्रुवारीला साजरा करण्यात आला, 4 फेब्रुवारीला. थीम काय आहे? United by unique. पुढील प्रश्न, CSIR राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेचे प्रादेशिक केंद्र खालीलपैकी कोठे सुरू झाले? तर विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणी CSIR राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्थेचे प्रादेशिक केंद्र सुरू झाले आहे. नेमचा किपगेन कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या? जशा सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्या, तशाच मणिपूरच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री बनल्यात की नेमचा किपगेन. नेमचा किपगेन यांची नियुक्ती होताच बघा 24 तासामध्ये पुन्हा एकदा मणिपूरमध्ये बघा हिंसाचार हा उसळलेला आहे, लक्षात ठेवायचा, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो.
पुढील प्रश्न आहे, एक प्रश्न तुमच्यासाठी या आपण कव्हर केला होता. नेमचा किपगेन आहेत तर त्या कोणत्या समुदायाच्या आहेत? प्रश्न महत्त्वाचा आहे. नेमचा किपगेन कोणत्या समुदायाच्या आहेत? उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. 13वा खंजर 2026 संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर 13वा खंजर 2026 संयुक्त लष्करी सराव हा भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? तर आसाम, भारतातील आसाम या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न, सुप्रीम कोर्टामध्ये युक्तिवाद करणारे पहिले मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या सुप्रीम कोर्टामध्ये युक्तिवाद करणाऱ्या पहिल्याच मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत. त्या बॅरिस्टर आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. पश्चिम बंगालच्या त्या मुख्यमंत्री आहेत. SI विरुद्ध त्यांनी याचिका दाखल केली आहे, SIR special intensive revision. पुढील प्रश्न, हायड्रोजन बस वापरणारे देशातील पहिले विमानतळ कोणते ठरले आहे? तर कोचीन इंटरनॅशनल विमानतळ जे केरळ राज्यामध्ये आहे आणि या कोचीन इंटरनॅशनल विमानतळामध्ये बघा हायड्रोजन बस वापरणारे देशातील ते पहिलंच विमानतळ ठरलेलं आहे. पुढील प्रश्न, थायलंड मास्टर 2026 BWF super 300 महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर देविका सिहाग. देविका सिहाग यांनी थायलंड मास्टर 2026 BWF super 300चे महिला एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. पुढील प्रश्न, नुकतंच द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्यातील राष्ट्रपती राजवट ही रद्द केलेली आहे? तर मणिपूर राज्यातील राष्ट्रपती राजवट ही जवळपास एक वर्षानंतर द्रौपदी मुर्मू यांनी रद्द केलेली आहे. राष्ट्रपती राजवट ही कलम 356 नुसार लावण्यात आली होती, 356 नुसार. मणिपूरमधील कितवी होती? तर 11वी होती, 11वी. पुढील प्रश्न आहे, रुसोमा संत्री महोत्सव 2026 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला? तर नागालँड या राज्यामध्ये रुसोमा संत्री महोत्सव 2026 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न, चौथ्या महिला प्रीमियर लीग WPL 2026चा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर RCB याचं हे दुसरं विजेतेपद असणार आहे आणि उपविजेता कोण आहे? तर दिल्ली कॅपिटल्स. सलग चौथ्यांदा उपविजेतेपदावर त्यांना समाधान मानावं लागणार आहे दिल्ली कॅपिटल्सला. सलग चौथ्यांदा उपविजेता कोण ठरले आहे WPLचा? तर दिल्ली कॅपिटल्स, RCB याचं दुसरं विजेतेपद असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न आहे, इंडिया AI impact expo 2026 याचं आयोजन कोठे केलं जाणार आहे? तर भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन केलं जाणार आहे. पुढील प्रश्न, अंडर 19 ODI एकदिवसीय विश्वचषक 2026 याचं विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? तर आपल्या भारताने बघा सहाव्यांदा हा ODI विश्वचषक जिंकलेला आहे, जो अंडर 19 आहे. कर्णधार कोण होता? आयुष म्हात्रे होता. कितव्यांदा जिंकलेला भारताने? सहाव्यांदा जिंकलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? इंग्लंड ठरलेला आहे. पुढील प्रश्न आहे, प्रो रेसलिंग लीग 2026चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर हरियाणा थंडर्सने प्रो रेसलिंग लीग 2026चे विजेतेपद पटकावले असून दिल्ली दंगल वॉरियर्स हा जो काही संघ आहे तर तो उपविजेता ठरलेला आहे. पुढील प्रश्न आहे, एम नागराजू यांनी चक्र सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन कोठे केलेले आहे? तर मुंबई या ठिकाणी एम नागराजू यांनी चक्र सेंटर ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन हे केलेले आहे. पुढील प्रश्न, अग्निपरीक्षा संयुक्त प्रशिक्षण सराव 2026चे आयोजन कोठे करण्यात आले? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये अग्निपरीक्षा संयुक्त प्रशिक्षण सराव 2026 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोजन कोणी केलं? तर भारतीय सेना आणि ITBP. पुढील प्रश्न, आईच्या म्हणजेच Airport Authority of India, Airport Authority of India म्हणजेच आई, तर या आईच्या मानव संसाधन संचालक मंडळावर प्रथम महिला संचालक कोण बनल्या आहेत? तर सौभाग्यवती निवेदिता दुबे या बनलेल्या आहेत. पुढील प्रश्न, Asian Rifle and Pistol Championship 2026 याचं आयोजन कोठे करण्यात आलं? तर नवी दिल्ली या ठिकाणी Asian Rifle and Pistol Championship 2026 याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढील प्रश्न, अग्नितीन बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर चांदीपूर ओडिसा या ठिकाणी अग्नितीन बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही चांदीपूर ओडिसा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, जागतिक सहकार शिखर परिषदेत ग्लोबल टीचर पुरस्कार 2026 कोणी जिंकला आहे? तर रुबल नागी या आपल्या भारताच्या आहेत आणि यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे, ग्लोबल टीचर पुरस्कार 2026. 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी घालणारा दुसरा देश कोणता ठरला? तर स्पेन हा दुसरा देश ठरला असून युरोपमधील प्रथम देश ठरलेला आहे. युरोपमधील पहिला आणि जगातील दुसरा. जगातील पहिला कोणता आहे? ऑस्ट्रेलिया आहे. पुढील प्रश्न, WPLमध्ये ऑरेंज कॅप जिंकणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ही WPLमध्ये ऑरेंज कॅप जिंकणारी प्रथम भारतीय ठरलेली आहे. चौथ्या आवृत्तीमध्ये ऑरेंज कॅप जिंकलेली आहे स्मृती मानधनाने. पुढील प्रश्न, जगातील पहिले खाजगी स्पेस स्टेशन हेवेन 1 हे कोणी विकसित केले आहे? तर पर्याय ड, वास्ट स्पेस, कॅलिफोर्निया USA या ठिकाणची ही संस्था आहे. तर या संस्थेने बघा जगातील पहिले खाजगी स्पेस स्टेशन हेवन 1 हे विकसित केलेले आहे. सरकारी शाळेच्या परिसरामध्ये उभारलेले देशातील पहिले स्पेस सेंटर कोणते आहे? तर पर्याय क, अंतरिक्ष संगवारी हे सरकारी शाळेच्या परिसरामध्ये उभारलेले देशातील पहिलेच स्पेस सेंटर असणार आहे. कोठे उभारले? तर नवा रायपूर, छत्तीसगड राज्यामधील नवा रायपूर या ठिकाणी हे उभारण्यात आलेलं आहे. ठिकाण जर आपण पाहिलं तर शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय राखी, काय? शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय राखी या ठिकाणी हे उभारण्यात आलं असून ते नवा रायपूर या ठिकाणी आहे. अजित पवार विमान अपघाताची चौकशी कोणामार्फत होणार आहे? तर पर्याय अ, DGCA, Director General of Civil Aviation, Director General of Civil Aviation यांच्यामार्फत आता अजित पवार विमान अपघाताची चौकशी ही होणार आहे. पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, मुंबईचे महापौर खालीलपैकी कोण बनले आहेत? तर रितू तावडे, पर्याय ब, रितू तावडे ह्या BJP पक्षाशी संबंधित आहेत. भारतीय जनता पार्टी या पक्षाशी संबंधित असून रितू तावडे ह्या मुंबईच्या महापौर बनलेल्या आहेत. उपमहापौर शिंदे सेनेचे संजय घाडी बनलेले आहेत. उपमहापौर संजय घाडी शिंदे सेनेचे आहेत आणि रितू तावडे BJPचे आहेत, त्या महापौर बनलेल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे फेब्रुवारी 2026 या महिन्यातील काही महत्त्वाचे पहिल्या आठवड्यातील म्हणजेच 1 ते 7 फेब्रुवारी 2026 या आठवड्यातील बघा महत्त्वाचे चालू प्रश्न या ठिकाणी आपण फास्ट पद्धतीने कव्हर करून घेतले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.